शाबू वडे बनवले आज आणि बटाट्याचे पराठे बनवले. Good morning Insta family, YouTube family. तर इथे ना स्वामिनीसाठी सकाळी नाश्त्याला मी बनवत होते तिच्यासाठी ना. नंतर शाबू रात्रीच भिजवून ठेवला होता मी आणि शेंगदाणे भाजून घेतले आणि कणिक वगैरे मळून घेतले, कारण आज बनवायचे होते बटाट्याचे पराठे आणि शाबू वडा. त्याच्यासाठी सगळं तयारी करून घेतली. पहिल्यांदाच बनवते, येत नाही म्हणून बसत नाही, सुगरण तर नाही पण प्रयत्न करते की आपल्याकडून चांगलं म्हणजे जेवण. इथे ना मी पहिल्यांदा शाबू वडे बनवले होते, इतकं छान भाजले पण छान होते आणि खरंच कच्चा कच्चा कुठंच राहिला नव्हता वडा.
चांगलं म्हणजे
तर मला खरंच खूप आवडला. आपण प्रयत्न केला ना आपल्याला नक्की यश मिळतं. आणि मी खरं सांगते, मी यूट्यूबवरूनच सगळ्या भाज्या वगैरे बटाटा पराठा बनवणार होते, त्याच्यासाठी छान असं मी त्याचं बनवून बटाटा पराठा बनवायला घेतला. आणि त्यानंतर म्हणजे चहा मी पित होते, तर चहा थंड चहा पिता पिता तसंच राहून गेला.
थंड
तर तो चहा तिथं मी ठेवलेला म्हणजे ठेवलेला लक्षातच नाही प्यायचा, अर्धाच पिला आणि अर्धा तसाच ठेवला. तर स्वामीनी गेले आणि तो चहा सांडून ठेवला. तिथं मला जायला म्हणजे सासूकडे जायचं होतं, जेवणाचं आमंत्रण होतं, तर त्याच्यासाठी मला लवकर जायचं होतं.
जेवण
तर त्याच्यामुळे चहा सांडून बसले आणि घाई गडबड झालेली, असं सगळं माझं झालेलं.
ते.
चहा वगैरे सगळा पुसून घेतला आणि आवरून निघाले मी माझ्या सासूकडे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट.